आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. सचिन बापू आरडे, प्रदेश सरचिटणीस, अनुसूचित जाती मोर्चा प्रभारी, पुसद, यवतमाळ जिल्हा यांनी सुद्धा घेतलं आई एकविरा मातेचं दर्शन. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथे नदीच्या तीरावर अतिशय निसर्गरम्य अशा ठिकाणी माता एकविरा देवीचं भव्य आणि प्राचीन असं मंदिर आहे. नवरात्रोत्सवाच्या पावन पर्वावर महागाव तालुक्यासह परिसरातील भाविक भक्त मोठ्या भक्तिभावानं आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी येत असतात. नवसाला पावणारी आई एकविरा या देवीची ख्यातीसुद्धा सर्वत्र आहे. मनोकामना पूर्ण करणारी देवी म्हणून तिची ओळख आहे. भाविक भक्तांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात इथे मनोकामना ज्योतसुद्धा लावण्यात येतात. एकविरा देवी संस्थानाच्या वतीनं अनेक सामाजिक उपक्रमसुद्धा इथे राबवले जातात. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार. नवरात्राच्या पावन पर्वावर महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील आई एकविरा देवीच्या मंदिरामध्ये आल आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती प्रदेश सरचिटणीस आहेत. ते माता एकविरा देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत. महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये ते सध्या आहेत आणि एकविरा देवीला त्यांनी काय मागणी केलेली आहे ते त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, भाऊ, तुम्ही माता एकविरा देवीचं दर्शन घेतलेलं आहे, देवीच्या चरणी नतमस्तक झालेला आहात. काय मागणी केली तुम्ही माता एकविरा देवी?
नवरात्र उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. हिवरा गावामध्ये एकविरा आईच्या चरणी नतमस्तक होण्याचा आज घटस्थापनेचा दुसरा दिवस आहे. या निमित्ताने नैसर्गिक आपत्ती सातत्याने उमरखेड आणि महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांना येत आहे आणि या आपत्तीचा सामना माझ्या शेतकऱ्यांना करावा लागतोय. या तालुक्यामध्ये हळद, ऊस, सोयाबीन आणि कापूस यांना योग्य पद्धतीचा हमीभाव मिळावा आणि यांचं जीवनमान उंचवावं. सातत्याने नैसर्गिक आपत्तीला माझा शेतकरी इथला सामोरं जात आहे. त्या शेतकऱ्यांना या संकटातून मुक्ती मिळो आणि वैभवाचे चैतन्याचे दिवस येवो अशा देवीच्या चरणी प्रार्थना करतो.
आपल्यासोबत होते सचिन बापू आरडे. यांनी माता एकविरा देवीच्या चरणी महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांवर जी नैसर्गिक आपत्ती येत आहे ती निवारण्याची प्रार्थना केलेली आहे आणि सातत्याने जे महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामधील शेतकरी अतिवृष्टी आणि महापुरासारख्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करत आहे, यामधून देवी त्यांना निवारण्याचा जे मागणी त्यांनी देवीच्या चरणी केलेली आहे. एकविरा देवी विश्वस्त समितीकडून अतिशय चांगले चांगले उपक्रम इथे राबवण्यात राबवण्यात येत आहेत. याच विषयावर बोलण्यासाठी विश्वस्त आपल्यासोबत आहेत. अं, पाटील, काय सांगशाल?
अष्टादश शक्तिपीठांपैकी हे एक आठवं शक्तिपीठ म्हणून एकविरा इथं स्थित झालेलं आहे. याचा इतिहास पूर्व प्राचीन आहे आणि खूप लांबून लांबून भक्त या ठिकाणी येतात. आंध्र प्रदेश असो, कर्नाटक असो, तेलंगणा असो. आणि भक्तांची या ठिकाणी मन शांत झालं पाहिजे, त्यांना शांत चित्ताने दर्शन झालं पाहिजे, त्यांचं समाधान झालं पाहिजे, असा विश्वस्त मंडळाचा या ठिकाणी प्रयत्न आहे. खरं तर दोन हजार तीनला विश्वस्त मंडळाची स्थापना झाली, याच्यानंतर या संस्थांच्या भरभराटीला वेग आला आणि गावातील मंडळी, परिसरातील मंडळी आणि भक्तगणाकडून जे देणगी स्वरूपात आपल्याला देत दिले जाते त्याच्यात हे मंदिर भव्य उभारण्यात आलं. साधारणतः मागील वीस वर्षात एक पाच कोटीच्या आसपास खर्च या संस्थांच्या बांधकामासाठी झाला. येणाऱ्या सर्व भक्त मंडळी असो, दिंडी असो, त्यांच्या अन्नदानाचा या ठिकाणी उपक्रम असतो. त्यांना मोफत कितीही संख्या असली तरी त्यांना अन्नदान करण्याचा मानस या ठिकाणी संस्थांच्या वतीने होत असतो. आणि आलेल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी मनोकामना ज्योत सुद्धा या ठिकाणी आयोजित मागील पाच वर्षापासून केलेली आहे. भक्तांचं समाधान झालं पाहिजे हाच मूळ हेतू या ठिकाणी विश्वस्त मंडळाचा आहे.
नवरात्रीच्या पावन पर्वावर अनेक भाविक भक्त हिवरा संगम येथील माता एकविरा देवीच्या दर्शनासाठी येत आहेत आणि काही भाविक भक्त आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर भाऊ, अ, कधीपासून तुम्ही इथं मंदिरात येत असता आणि काय लीला आहे माता?
कमीत कमी पंधरा ते वीस वर्षापासून इथं कंटिन्यू येत आहोत आम्ही. आणि ही आई जी आहे भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी आहे आणि प्रत्येक भक्त इथं मोठ्या श्रद्धेने येतात आणि <clears throat> चांगले निसर्गरम्य ठिकाणी हे ठिकाण आहे. आणि बहुतेक मला असं वाटतं की आठवे शक्तिपीठ आहे अं, अं, पूर्ण शक्तिपीठापैकी.
स्थापना वगैरेची काही माहिती तुम्हाला?
अं, स्थापना वगैरेची माहिती हा पूर फार पूर्वीपासून प्राचीन मंदिर आहे हा.
प्राचीन आहे.
हा पण आम्ही महागाव तालुका मोरत या गावी.
कुठून आला तुम्ही?
नवरात्रामध्ये इथे दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम आता अं, कमीत कमी सात आठ वर्ष झाले चालू आहे.
किती चालू आहे?
आणि इथले जे अ, कर करणारे आहेत कर्मचारी लोक, हां, ते खूप छान व्यवस्था करतात, चांगली चांगली सेवा देतात.
विश्वस्त वगैरे. तुम्ही कधीपासून येता इथे दर्शनाला?
मला पण पंधरा वर्ष झाले.
त्यावेळेस एवढं डेव्हलप वगैरे नव्हतं मंदिर, आता सुविधा चांगली आहे.
अं, नाही, तेव्हा नव्हतं. हां, आता खूप छान सुविधा झाली आहे.
नक्कीच आपण पाहू शकता, महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश आणि शेजारील राज्यातून सुद्धा हजो हजारोच्या संख्येने भाविक भक्त महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी येत असतात. विश्वस्ताकडून अतिशय चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा सुद्धा इथं उपलब्ध आहेत आणि मागे तुम्ही पाहू शकता की भक्तांनी ज्या मनोकामना ज्योत ज्या आहेत इथे चालू आहेत. अनेक भाविक भक्त जे आहेत मनोकामना पूर्ण करण्यासाठी या ज्योत इथे देवीच्या मंदिरात लावत असतात. marathi nine news साठी सचिन उबाळे, महागाव.